की ज्यांना पाळलं, पोसलं, पाणी पाजलं, अन्न दिलं, सर्व दिलं आणि माजवले आणि अतिशय माज चढला आणि ते पाठीत खंजीर खुपसून गेले, त्यांना धडा शिकवायला पाहिजे. प्रत्येकाच्या हृदयात हा ज्वाला भडकला पाहिजे आणि त्याच्यासाठी हा दौरा आहे. या दौऱ्यामध्ये श्रीकांत शिंदे हा जेव्हा पहिल्या वेळेस निवडणुकीला उभा राहिला तर तुम्हाला आठवत, इथे जे जुने पदाधिकारी असतील त्यांना आठवत असेल, त्याला भाषण पण करता येत नव्हतं, त्याला त्याला उमेदवारी उद्धवजींनी दिलेली आहे. कारण का तर ते डॉक्टर होते म्हणून. अनेक मान्यवर या लोकसभेत असताना पण त्यांना उमेदवारी दिली. त्याच्यासाठी आम्ही घाम गाळला. ती पहिली इलेक्शन आठवा, भर उन्हात उन्हात तानात आपण फिरत होतो, घाम गाळत होतो, त्यांच्या रॅलीमध्ये प्रचंड उन्हात आपण फिरलेलो आहे आणि त्यांना निवडून दिले. तर ही गद्दारी करण्यासाठी त्यांना निवडून दिले का? हा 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 ज्वाला तुमच्या हृदयात भडकला पाहिजे.
शिंदे साहेबांच्याबद्दल, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांबद्दल आमचे जुने मित्र विजय साळवी यांनी जी टीका केलेली आहे त्यांच्या ते तोंडी शोभत नाही. कारण काय, एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्यावर जेवढे उपकार केले आहेत तेवढे कल्याणमध्ये कोणावर उपकार केलेले नाही आहेत. आपण जर बघत असाल की तो कोरोनामध्ये मरायला टेकला असताना शिंदेसाहेब त्या ठिकाणी आई वडील जात नव्हते, बायको पोरं जात नव्हती, त्या ठिकाणी शिंदेसाहेब आपलं जॅकेट घालून त्या ठिकाणी त्याला बघायला गेले. आणि ते प्रत्येक गोष्टीमध्ये आता त्यांनी त्या ठिकाणी मंदिर बांधलेलं आहे, कुठं दुबळेश्वर मंदिर रत्नागिरीमध्ये, त्या ठिकाणीसुद्धा वारेमाप पैसा शिंदेसाहेबांनी त्यांना दिला. हा जेव्हा इलेक्शनला उभा होता त्यावेळी इच्छुकसुद्धा नव्हता, त्यावेळी शिंदेसाहेबांनी आमच्या तोंडचा घास काढून या विजय साळवीला त्यावेळी दोन हजार चौदाला उमेदवारी दिली आणि पंचावन्न लाख रुपये त्यावेळी शिंदेसाहेबांनी पक्ष संघटनेतर्फे त्यांना दिले होते. त्यांच्यावर अनेक उपकार एकनाथ शिंदे साहेबांचे असतानासुद्धा हा जो नागोबा जो आहे हा नागोबा साहेबा साहेबांना डसतोय हे आम्हाला पटत नाही आहे. आम्हाला खूप काही बोलता येतं त्याच्या विरोधात. त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांनी श्रीकांत शिंदे साहेबांच्या विरोधात कुठल्याही पद्धतीचे आरोपपत्र करू नये, अन्यथा आम्ही जेव्हा रै मैदानात उतरू त्यावेळी त्याला पळताभुई कमी करून टाकू, अशा पद्धतीने त्याला या ठिकाणी मी शह देऊ. त्यांनी एवढंच तुर्तास आमचा एवढाच इशारा समजावा आणि एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे साहेबांबद्दल गैरमार्गाने बोलणं म्हणजे निश्चय अशा पद्धतीने बोलणं हे त्यांनी थांबवावं, अन्यथा आम्हालासुद्धा कुंडल्या मांडता येतात आणि कुंडल्या बाहेर काढता पण येतात, हे विजय साळवींनी नक्की समजून घ्यावं. आणि एवढंच मी तुर्तास सांगतो. आणि या ठिकाणी तुम्हाला नक्कीच सांगेल की जर ह्यापुढे त्यांनी अशा पद्धतीने चर्चा केली तर आम्ही जाहीर मेळाव्यामध्ये विजय साळवी विरुद्ध भयानक अशी टीका करू.